नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. काकडीचे पीक चांगले साधले, पण वळवाच्या पावसाने आर्थिक नुकसान केले. आजचा शेतकरी ऊसाबरोबर फुलशेती, कडधान्ये, भाजीपाला व इतर पिके घेत आहे. त्यातून नफा मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. असे जरी असले तरी अन्य पिकांच्या तुलनेत आज काकडी पीक शेतकऱ्याला फायद्याचे आहे. म्हणून भोज येथील प्रगतशील शेतकरी शांतगोंडा गिरगोंडा पाटील यांनी आपल्या एक एकर शेती शेतीमध्ये काकडी पिकाची लागवड करून या पिकातून आर्थिक विकास साधण्याचा प्रयत्न केला आहे. पण सध्या सुरू असलेल्या अवकाळी वळवाच्या पावसाने आर्थिक फटका बसतो की काय असे वाटत असल्याचे सांगून काकडीचे पीक चांगले साधले, पण या वळवाच्या पावसाने आर्थिक नुकसान केले असे म्हणायची वेळ आली असल्याची खंत शांतगोंडा पाटील यांनी व्यक्त केली. या काकडी पिकाविषयी सांगताना पाटील म्हणाले की, अन्य पिकांच्या तुलनेत लाखांचा नफा मिळवणे सहज शक्य असल्याचे सांगून आज तीच ती पिके घेऊन आर्थिक नफा होत नाही, त्यामुळे नवीन काहीतरी पिके घ्यावी म्हणून मी काकडी पीक हे प्रतिवर्षी घेत आहे. चालू वर्षीही एक एकरात प्रथम द्रा दहा ट्रॉल्या शेणखत सोडले. त्यानंतर नांगर मारून रोटावेटरने साडेचार फुटाची सरी सोडली व वेलचिंग पेपर अंथरून सव्वा फुटावर नामदेव उमाजे सिंद्रेला जातीच्या काकडी पिकाचे तीन एप्रिलला बी टोकून घेतले. रोज तासभर ठिबक सिंचनच्या सहाय्याने पाणी देत राहिलो, तर तीन दिवसाला फवारणी व दोन दिवसाला रसायन लागवड देण्याची व्यवस्था केली. त्यामुळे चाळीसाव्या दिवशी या काकडी पिकाची तोड सुरू झाली. दररोज सातशे किलो काकडी निघत असून ती हरोली शेती संघाच्या सहाय्याने तुर्भे मुंबई येथील बाजारपेठेत पाठवीत असून या पिकास सध्या पंचवीस रुपये दर मिळत असून आतापर्यंत दोन लाख खर्च जाऊन दोन लाखापर्यंत उत्पन्न मिळेल असा अंदाज होता. पण गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या जोराच्या पावसाने आर्थिक फटका बसणार व चालू वर्षी मिळेल त्यात समाधान मानावे लागणार असे सांगून आज हे पीक घेण्यास राम कृषी सेवा केंद्र कुन्नूरचे बाहुबली मगदूम यांचे मार्गदर्शन व पत्नी संगीता व दररोज या पिकाची देखभाल करणाऱ्या मजुरांची साथ मिळत असल्याचे सांगितले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी भोजहून रंगराव बन्ने, बारवाड.